हॅलो फ्रेंड, तर आज आपण बनवणार आहोत मस्त झणझणीत आणि चमचमीत वांग्याचं भरीत. तर त्यासाठी मी इथे एका कढईमध्ये 2 चमचे तेल घातलं आहे आणि त्यामध्ये 1 चमचा जिरं घातला आहे. तर हे भरीत मी चुलीवर बनवणार आहे. चुलीवरचं खूप सुंदर लागते मित्रांनो. तर त्यानंतर मी इथे कांदा घातलेला आहे. कांदे मी 2-3 चांगले बारीक करून घातलेले आहे. त्यानंतर त्यामध्ये हिरव्या मिरच्या हे छान मिक्स करून घ्यायचं. नंतर हे बघा 4 वांगे मी चुलीत छान भाजून घेतलेले आहे, त्याची आपण साल काढून घेऊया. नंतर त्यामध्ये एक टोमॅटो घालायचा आहे आणि हे एक शिमला मिरची कापून घातली आहे, ते छान मिक्स करू. नंतर त्यामध्ये कापलेली पत्तागोबी हे बारीक चिरून घ्यायची आहे, ती छान मिक्स करून घ्यायची त्यामध्ये. तर ही बघा, त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, 1 चमचा हळद आणि थोडी धने पावडर, हे पण छान मिक्स करून घ्यायचं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये भाज्या घालू शकता. नंतर यामध्ये मी हे वांगे घातलेले आहे. वांग्यांची साल मी अर्धवट काढलेली आहे. तर हे बघा किती सुंदर असं भरीत आपलं तयार आहे. हे छान मिक्स करून घ्यायचं. 10 मिनिटं याला चांगलं शिजू द्यायचं. यामध्ये चम्मच फिरवत राहायचं. तर हे बघा 10 मिनिटं झालेले आहे. भरीत आपलं छान शिजलेलं आहे. तर यामध्ये मस्तपैकी मेथी घालणार आहोत आपण. हे मेथी मी छान बारीक तोडून धुवून घेतलेली आहे 2 पाण्याने, ती आपण यामध्ये घालणार आहोत. हे परत एक सगळं मिक्स करून घ्यायचं. तयार आहे आपलं झणझणीत भरीत. धन्यवाद.